सोलापूर जिल्हा परिषदेत कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत असलेल्या एकवीस वर्षीय अविवाहित तरुणानं राहत्या घरात टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर आलं आहे. सोलापूर शहरातील विजापूर रोड परिसरातील कमलानगर येथे बुधवारी सकाळी सदरची घटना उघडकीस आली. रोहन संजय कांबळे, वय एकवीस, राहणार घर नंबर सात, कमलानगर, विजापूर रोड असं मृत तरुणाचं नाव आहे. बुधवारी सकाळी सुमारे सात वाजता त्याचा मृतदेह घराच्या पहिल्या मजल्यावरील खोलीत आढळून आला. रोहन कांबळे हा जिल्हा परिषदेत कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत होता. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ आणि एक बहीण असा परिवार आहे. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात करण्यात आली असून या टोकाच्या निर्णयामागचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. सहाय्यक फौजदार शेख पुढील तपास करत आहेत.